आज इथे आपण मीटिंग अशा संदर्भात भरवली होती की भटक्या विमुक्त जाती तसेच बालाबलुतेदार जे वर्ग आहे त्यांची आपण 31 ऑगस्टला मीटिंग भरवणार आहेत. त्यासाठी सगळ्यांची उपस्थिती प्रार्थनीय राहील अशी मी सगळ्यांना विनंती करते. मध्ये आमचे वेगवेगळे विषय मांडण्यात आले, जसे की माझा विषय होता RTE संदर्भात. आपल्या मुलांना, गोरगरीब मुलं आहेत, ते त्या शिक्षणापासून वंचित राहत आहेत, तर त्यासाठी आपल्याला कुठेतरी उभं राहायचं आहे. त्याचप्रमाणे भारतीताईंनी सुद्धा सांगितलं की आपण समाजात देणे लागतो, तर आपल्याला प्रत्येकाने भारताचा नागरिक म्हणून, सुजाण नागरिक म्हणून ॲटलिस्ट वरणगावमध्ये तरी आपल्याला आपल्या समाजातील लोकांना पुढे आणायचं आहे. आपली भावी पिढी पुढे कुठेतरी मोठ्या पदावर जावी म्हणून आपण सगळ्यांचं सहकार्य घेऊन आपली टीम पुढे करायची आहे आपल्याला.
आज इथे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व भटके विमुक्त जाती जमातीचे एक छोटेखानी मिटिंगीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मिटिंगमध्ये आम्ही बरेच विषयावर चर्चा केलेली आहे आणि चर्चेमध्ये समता परिषदेची काही कार्यकारिणीसुद्धा निवड करण्यात आलेली आहे. मीटिंगमध्ये हे विषय घेण्यात आले की बरेचसे OBC समाज व SC, NT व भटके विमुक्त या जाती जमातीला आरक्षण आहे व असतं, पण बरेचसे ठिकाणी ते आरक्षण मिळत नाही आणि बरेचसे महाज्योती शिष्यवृत्ती योजना असो किंवा मुलींचे वसतिगृह असतात, तिथं बरेचसे मुलींना प्रवेश मिळत नाही आणि बरेचसे जे फॅसिलिटी असतात ते नुसतं नावापुरते असतात आणि ते विद्यार्थ्यांना ते त्याचा लाभ मिळत नाही. त्या संदर्भात आम्ही इथे चर्चा केली आणि त्या विद्यार्थ्यांना व काही नागरिकांना त्या योजनेचा लाभ मिळावा व ज्या फॅसिलिट्या शासनाने मंजूर केलेल्या आहेत त्या मिळत नाही, त्यासाठी आम्ही संघटनेच्या माध्यमातून शासनापर्यंत ते पोचू व त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू आणि छानप्रमाणे पार पाडू. त्यासाठी मी विनंती करते की सर्व वरणगाववासियांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं व कार्यक्रमात
करत आहे. त्यानंतर मला असे जे काही आज सविता माळी, नंतर जे मॅडम आहेत, या सगळ्यांनी जे काही सांगितलेलं आहे ते एकदम योग्य आहे. पण मी जे एक संस्था ओपन करणार आहे त्या संस्थेमध्ये सगळे असे काही कामं येणार आहेत की जेणेकरून त्यावेळेला ह्या सगळ्या जेवढ्या लेडीज आहेत तर त्या लेडीजांनी सगळ्यांनी माझ्या समक्ष सगळ्यांनी उभं राहून त्यावेळेला मला पाठिंबा द्यायला त्यांनी तयार राहावे. मग याच्यामध्ये माझे असे बरेचसे काही कार्यक्रम आहेत की जेणेकरून मी ते उपक्रम राबवणार आहे. तरी पण त्यासाठी मला हे जेवढे असतील बंधू भगिनी जेवढे असतील उपस्थित, त्यावेळेला यांनी उपस्थित राहून मला योग्य ते मार्गदर्शन
आम्ही हिरकणी फाउंडेशनच्या माध्यमातून हा कार्यक्रम सविताताईला घ्यायला लावलेला आहे आणि आपले गायकवाड भाऊ.
भटक्या विमुक्त समाजाचे ज्येष्ठ समाजसेवक मी सर्व वरणगाव परिसरातील नागरिक बंधू आणि भगिनींना आणि भटक्या विमुक्त वंचित बहुजन समाजाच्या सर्व आणि अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या विविध संघटना यांना सर्वांना विनंती करतो की 31 ऑगस्ट रोजी वरणगाव शहरामध्ये भटक्या विमुक्त दिन हा साजरा करण्यात येणार आहे. तरी सर्व परिसरातील वरणगाव शहरातील 12 बलुतेदार समाजांनी बहुसंख्येनं बसस्थानक येथे 31 ऑगस्ट येथे 11 वाजता सर्वांनी उपस्थित यावी बहुसंख्येने, अशी मी कळकळीची विनंती करतो. आणि आजचा भटकेमुक्ताचा जो आणि समता परिषद महिला आघाडी ओबीसी संघटनेचा संयुक्त उद्यमाने जे बैठक आयोजित केली होती, त्या बैठकीमध्ये सर्व तऱ्हेने वेगवेगळ्या प्रकारचे विषय, सामाजिक दृष्टिकोनातून विषय झाले, जे सामाजिक मान्यवर आहे बोलवण्याच्या संदर्भात सुद्धा आमचं एकमताने ठरवण्यात आले. तरी सर्वांना आव्हान आहे की 31 ऑगस्ट भटकेमुक्त दिवस साजरा करण्यासाठी सर्वांनी सहभाग नोंदवावा अशी कळकळीची विनंती करतो.